अर्चना पाटलांचा आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जातीये. archanapatil आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. दुपारी 3 वाजता सुनील तटकरे यांची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. धाराशिवमधून अर्चना पाटलांना उमेदवारी देण्याची शक्यताही वर्तवली जातीये. राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी archanapatil या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यांना धाराशिवमधून उमेदवारी मिळू शकते. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत जोडले गेलेत. अजय, archanapatil या आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते, त्यांना धाराशिवमधून उमेदवारीही मिळू शकते.
आपण जर पाहिलं तर धाराशिवमधून महायुतीचा उमेदवार कोण याच्यावर मागच्या अनेक दिवसांपासून चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. धाराशिवची जागा जी आहे ती महायुतीमध्ये ajitpawar यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेला आली होती, पण नेमका उमेदवार कोण यांच्यावर चर्चा सुरू होती आणि त्यानंतरच आज सुनील तटकरे जी आहे ती पत्रकार परिषद घेऊन पुढची चाल उरलेली त्यांच्या जागेची दुसरी यादी जी आहे ती आज जाहीर करू शकतील. पण त्यात सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे ती म्हणजे की धाराशिवमधून आता archanapatil हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नावावर किंवा पक्षाच्या चिन्हावर जी आहे ती उमेदवारी लढवतील अशी माहिती जी आहे ती आता राष्ट्रवादीकडून येताना पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता महाविकास आघाडीकडून धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर यांचं नाव समोर आलेलं आहे, पण महायुतीचा उमेदवार कोण याच्यावर चर्चा जी आहे ती मागच्या अनेक दिवसांपासून सुरू होती आणि त्यातच राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाकडून जी आहे ती राणा जगदीश सिंह यांच्या पत्नी ज्या आहेत त्या archanapatil यांचा पक्षप्रवेश आधी केला जाईल आणि त्यानंतर त्या संभाव्य उमेदवार म्हणून धाराशिवमधून पुढे येतील आणि त्याच्यानंतरच त्यांची उमेदवारी जी आहे ती जाहीर होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की archanapatil यांनी याआधीही अजित पवार यांची भेट घेतली होती. मागच्या एक आठवड्यापासून त्यांच्या पक्षप्रवेशाच्या ज्या आहेत त्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत होत्या महायुतीच्या ह्याच्यामध्ये आणि त्यानंतर आज सरते शेवटी दुपारी 3 वाजता असे सुनील तटकरे म्हणजेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. त्यात जर पुढे पाहिलं तर अजित पवार यांचा आज अमरावती दौरा होता, तो अमरावती दौरा सुद्धा रद्द झालेला आहे. त्यामुळे आज जर हा पक्षप्रवेश पार पडला तर स्वतः अजित पवार सुद्धा या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्या पक्षाचे प्रमुख जे सध्या सगळी सूत्र त्यांच्या हातात आहेत ते म्हणजे अजित पवार, या दोघांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. आणि त्यानंतर archanapatil यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर आजच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची उमेदवारांची पुढची नावं जी आहेत ती जाहीर होतील आणि या पुढच्या नावांमध्ये archanapatil यांची धाराशिवमधून वर्णी लागण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. प्राची,
नक्कीच धन्यवाद अजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.